तर मंडळी, अनारसे कसे करायचे तर असे करायचे.
कुठल्याही तांदळाचे अनारसे करा, पण बिघडले तर दुरुस्त पण करता येतात, काही घाबरायची गरज नाही. आणि चुकण्याचे पण दोन तीन कारणं असतात. कधी कधी काय होतं, गूळ कमी पडला तर अनारसे जमत नाही. कधी कधी काय होतं, गूळ जास्त झाला तर तेलामध्ये अनारसे वितळतात. तर प्रत्येक गोष्टीला पण असं कारण असतं काहीतरी, पण दुरुस्त करता येतात की पीठ काही वाया जात नाही आपलं. तर आज असंच माझं पण असंच झालं आहे. तर हे दोन कप मी तांदूळ घेतले. तर हे काली मुचचे तांदूळ आहे आणि जुना पण नाही आहे जास्त, नवाच आहे थोडा. तर दरवेळेस रेशनच्या तांदळाचेच अनारसे करते, पण ह्या वेळेस आहे ना काली मुचचे तांदूळ घेतले आणि एकदम जुना नाही आहे, थोडा नवीनच आहे. तर बघू करून, पण थोडंसं बिघडावा झाला होता, पण दुरुस्त केले मी. आणि ते तांदूळ आहे ना एक तीन चार पाण्यात असे स्वच्छ धुवून घेतले. जो त्याला नव्या तांदळाचा चिकटपणा असतो ना तो सगळा हाताने चोळून घ्यायचा तांदूळ असा पाण्यात छान, आणि दोन तीन पाण्यातून धुवून तीन तीन वेळा तीन पाण्यातून धुवून काढला मी. आणि आता हे चौथं पाणी आहे, चौथ्या पाण्यात त्याला भिजू घातला. तर ह्याला रोज ह्या वेळेला आता चार वाजले दुपारचे, तर उद्या चार वाजता पाणी बदलल, परत परवा चार वाजता पाणी बदलल. तर असं तीन दिवस पाणी बदलायचं आणि चौथ्या दिवशी आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचे. तर आज चौथा दिवस आहे, तीन दिवस मी पाणी बदललं. ज्या दिवशी भिजू घातलं त्याच्या दुसऱ्या दिवशी एकदा पाणी बदललं, तिसऱ्या दिवशी एकदा पाणी बदललं आणि आज चौथा दिवस आहे. तर आज पाण्यातून काढते. तर थोडा घाणवास येतोच, तर त्याला दोन तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतला, फक्त चोळला नाही हाताने, फक्त धुवून घेतला, असं पाणी का टाकून काढून घेतलं आणि तीन चार पाण्याने धुवून काढून घेतला पाण्यातून. थोडं निथळायला ठेवलं चाळणीमध्ये तांदूळ. तर आता मी वाळू घालते, पण काय झालं ना, जवळजवळ पाच सहा घंटे तांदूळ सुकले गेले माझ्याकडनं, एकदम एकदम कोरडे फटक तांदूळ झालेले. आणि अनारशासाठी कसं असतं ना, फक्त अर्ध्या तास इतकंच आपल्याला तांदूळ सुकवावं लागतात. तर हे ना चार पाच सहा घंटे होऊन गेले, तर तांदूळ पण चिटकत नाही आहे हाताला, म्हणजे इतके तांदूळ सुकले. तर इतके सुकलेले तांदूळ नसावा, पण ते सुकले गेले जास्त, कारण मी दुसऱ्या कामात लागले होते. पण तरी पण मी काय केलं, ते वाटून घेतले मिक्सरमध्ये आणि पिठाच्या चाळणीने चाळून घेतलं. थोडंसं चाळणीवर असं हाताने पण हे केलं तरी पण चांगलं पीठ पडतं. तर असं कोरडंच पीठ आहे, जास्त ओलसरपणा नाही आहे पिठाला. असं हाताने पण हे करून घेतलं ना चाळणीने, थोडं जाडसर पण पडलं रव्यासारखं, तरी पण काही हरकत नाही. असं म्हणतात की बारीकच पाहिजे, मी पण बारीकच करत होते, पण मी जरा हाताने पण टाकते, चाळणी चाळ चाळणीवरती मी हात पण फिरवते ना, तर त्याच्यामुळं जाड पण पडतंय. तर आता दोन कप तांदूळ घेतले होते मी, तर गूळ घेतला दीड कप इतका. पण गूळ तांदूळ बारीक करायच्या अगोदरच मी गूळ आहे ना सुरीने असा बारीक चिरून ठेवला होता, पण हा मापाचा कप होता ना, म्हणून दीड कप मी ह्याच्यातच गूळ भरला, पूर्ण असा दाबून दाबून भरला आणि शीग लावून भरला. तर दोन कप तांदूळाला मी दीड कप इतका गूळ घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम तांदूळ आणि साडेतीनशे ग्रॅम गूळ हे वजन वजनी माप आहे. तर चमच्याने असं येडं वाकडं असं मिक्स करून घेतलं आबडधोबड आणि नंतर मग मिक्सरमधनं थोडा थोडा घाणा काढून घेते. तर गोळा बनतोय त्याचा, पण तांदूळ जास्त सुकल्या गेले त्यामुळं पीठ बिघडलेलंच आहे. पुढं दाखवते मी काय ते. तर असं मिक्स करून घेतला एक जीव. हाताने केलं ना तर खूप वेळ लागतो, मिक्सरमध्ये केलं तर लवकर लवकर होतं. आधी गूळ मिक्स करून घेतला आणि मग थोडं थोडं करून असं सगळं मिक्सरमधनं काढून घेतलं. तर त्याचा गोळा पण छान बनतोय, कारण गूळ ओला आहे ना, गुळाला पाणी सुटतंय आणि मिक्सरमध्ये थोडं गरम होतं ना ग बारीक करताना, त्यामुळं काय होतं गूळ पण गरम होतो तर त्याला पाणी सुटतं. पण तरी पण आहे ना, जसं पीठ पाहिजे तसं मुरलं नाही, पिठाला जाळीसुद्धा पडली नाही, तरी पण आपल्या अनारशाला जाळी किती छान पडली ते पुढं दिसलंच. तर मी आता एक एक लाडू बनवून घेते त्याचे असे गोळे. तर गोळे पण छान बनतात हे एकदम. आणि जवळजवळ चार पाच दिवसानंतर मी ते लाडू बाहेर काढले, पण ते अशाला असेच राहिले ते लाडू. कधी कधी काय होतं ना, गूळ जास्त झाला की तेलामध्ये वितळतात. तर वितळलं तर काय करायचं, ते पीठ तसंच गोळा करून ठेवायचं डब्यामध्ये आणि दुसरे थोडेसे वाटीभर तांदूळ एक दिवस भिजू घालायचे, दुसऱ्या दिवशी मिक्सरला काढायचे, चाळणीने चाळून त्यात मिक्स करायचे लागन तसे, तरी ते पीठ आपलं दुरुस्त होतं. तर आता हे इतके लाडू तयार झाले, तर मी ह्याला चार पाच दिवस ठेवलं, पण त्याच्यानंतर काय झालं, ते पीठसुद्धा वितळलं नाही, म्हणजे रा पीठसुद्धा रेलायला लागलं नाही आणि त्याला जाळी पण नाही पडली. लाडू असे कडकच्या कडकच राहिले, फक्त थोडासा त्याला चिकटपणा आला आहे गुळाचा, पण काही हरकत नाही. जरी त्या पिठाला जाळी नाही पडली, मुरलं नाही, तरी पण आपले अनारशी जाळीदारच बनणार आहे. तर असं सुक्कं सुक्कं पीठ तयार झालं बघा. ते गुळाचं माप तर एकदम व्यवस्थित होतं. तर थोडं थोडं पहिले सुरुवातीला मी एका लाडूला आहे ना फक्त अर्धा चमचा दूध घेतलं. तर दूध आहे ना गरम करून थंड करून घेतलेलं आहे ते. तर फक्त अर्धा चमचा थोडंसं ओलावा होतो. तर आता आहे ना फक्त एक एक किंवा दोन दोन थेंब असं दूध टाकत जाईल त्याच्यामध्ये. तांदूळ आहे ना पाण्यातून काढल्यानंतर फक्त अर्धा घंटाच सुकवावं लागतात, ओलसरच तांदूळ पाहिजे. पण तांदूळ जास्त सुकल्यामुळं असा घोळ झालेला आहे. पण तरी पण एक सव्वा चमचा दूध लागलं मला. पहिले अगोदर मी अर्धा चमचा दूध टाकलं, नंतर एक एक दोन दोन थेंब लागल तसंच पीठ टाकलं, ते दूध टाकलं आणि एकदम पुरीला आपण मळतो ना तसा उंडा बनवला, म्हणजे एकदम निब्बर असा घट्ट उंडा बनवला आहे मी तो पिठाचा.
तर काय असतं ना, घट्टच बनवावं लागतं. आपल्या हाताची उष्णता असते ना, तर त्याच्याने काय होतं, हाताने मळून मळून आहे ना पिठाला नरमपणा येतो आणि पीठ असं सैलसर व्हायला लागतं. तर त्या उंड्याला असं लांब असं करून घेते एक, त्याचे लागन त्या आकाराचे आपण उंडे तोडू, ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे. आणि एकदम पीठ असं निब्बर आहे जसं पुरीला करतो तसं, पण काय होतं ना, त्या हाताच्या उष्णताने पीठ असं नरम पेढ्यासारखं झालंय बघा. म्हणजे असं हाताने दाबलं तरी दबल्या जातंय. आणि असं हातावरती घेऊन आपल्याला थोडंसं मोठं करून घ्यायची त्याची त्याची साईज आणि नंतर खसखसवरती ठेवून तर थापायचे. पण असे गोळे करून घेतले अगोदर. पहिले पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तर त्याच्यात पुरीसारखे लाटून केलेले मी अनारसे प्लॅस्टिकच्या पन्नीवरती ठेवून. तर हाताने थोडंसं खातळ हातावर घेऊन थोडी साईज मोठी करून घ्यायची आणि नंतर खसखसमध्ये पूर्ण बुडवून घ्यायचा उंडा आणि मग बाजूला घ्यायचं. खसखशीवर नाही ताप तापायचं, नाहीतर मग खसखस जास्त लागून जाते. तर दोन बोटांनी पण थापता येतं, एक बोटानी पण थापता येतं आणि भाकरीसारखं चार बोटांनी पण अनारसा थापता येतो. जसं पाहिजे तसं आपल्याला थापता येतं. तर मी हातावर थोडीशी साईज अशी मोठी करून घेतली, नंतर खसखसवरती ठेवून दोन दोन बोटांनी थापलं, नंतर दोन दोन बोट एक एक बोटानी थापलं, नंतर दोन दोन बोटांनी थापलं आणि नंतर चार बोटांनी थापलं भाकरीसारखं. तर असं छान अनारसं आपलं तयार झालं. पहिले साईज अशी मोठी करून घ्यायची. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. तर असे सगळे अनारसे थापून घेतले मी. एकदम पाच सहा अनारसे तरी थापून घ्यायचे. ते तळल्यानंतर मग बाकीचे थापायचे. तर मी आता एकच लाडू घेतला आहे सुरुवातीला, बाकीचे नंतर करल हे झाल्यावरती. तर असे पूर्ण अनारसे आपले एका लाडूमधले पूर्ण अनारसे आपले थापून झाले. तर जवळजवळ सात ते आठ झाले अनारसे आपले. कधी कधी काय होतं ना, गूळ पण कमी पडतो, पण आता गूळ तर बरोबर मोजून टाकला. साडेतीनशे ग्रॅम गूळ आणि पाचशे ग्रॅम तांदूळ होते, त्यामुळं ते तांदूळ कोरडे झाल्यामुळं, जास्त सुकल्यामुळं ते तसं झालं. आणि गॅस आहे ना एकदम मध्यम गॅस ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरतीच अनारस तेल गरम करून घेतलं, नंतर अनारसा सोडला. जोपर्यंत अनारसा वर येत नाही तळून तोपर्यंत अनारशाला अजिबात टच करायचं नाही. जेव्हा अनारसा वर येईल तळून तेव्हा त्याला झाऱ्याने किंवा चमच्याने असं तेल सोडायचं, म्हणजे वरची बाजू पण शेकल्या जाईल. खसखसची बाजू आपण वरती ठेवलेली आहे, ह्याला पलटवायचं पण नाही आहे आपल्याला. फक्त अनारसा आल्हाद वर आला का त्याचा तो, त्याच्यानंतर आपण तेल टाकायचं आणि झाऱ्यामध्ये असं तेल निथळून घ्यायचं. तर एखाद्या झाऱ्यात, मोठ्या झाऱ्यात किंवा चाळणीत असे उभे करून ठेवायचे अनारसे, म्हणजे त्याच्यामध्ये तेल असतं ना बरंच काही, तर ते तेल आहे ना असं चाळणीमुळं ते खाली गळून जातं, तेल थांबत नाही. आणि जाळी किती छान पडली म्हणायला पीठ तर किती कोरडं फटक होतं, पिठाला तर पीठ मुरल्या पण गेलं नव्हतं, पिठाला जाळीसुद्धा पडली नव्हती, जसेच्या तसंच पीठ आपले लाडू होते, पण किती छान जाळी पडली त्याला. तर आता सगळेच लाडू मी मळून घेतले एकत्र मोठ्या परातीमध्ये. अगोदर एक लाडूचे केले, नंतर पूर्ण लाडू मी एका परातीमध्ये एकत्र मळून घेतले आणि एक लाडू शिल्लक ठेवलेला आहे, बाकी पूर्ण सगळ्या लाडूंचे मी अनारसे बनवलेत. तर कधी अनारशाचं पीठ असं बिघडलं ना तर कधी घाबरून जायचं नाही, अनारसे छानच होत्यात, पीठ वायाला जात नाही, फक्त ते आपल्याला दुरुस्त करून घ्यावं लागतं. तर किती छान जाळी पडली, जितकी वरून जाळी पडली तितकी आतमधून पण अनारशाला जाळी पडलेली आहे. जरी गूळ जास्त कमी झाला तरी त्याला आपण डब्यात भरून ठेवायचं, नंतर बरोबरी करायची. समजा गूळ जास्त झाला तर तांदूळ बारीक करून टाकायचे किंवा गूळ कमी पडला तर गूळ पण खिसून टाकता येतो त्याच्यामध्ये आणि मळून घेता येतो. तर मी चाळणीत असे अनारसे ठेवले होते, चाळणीच्या खाली प्लेट आणि ताट ठेवलं तर ते तेल खाली पडलं. आता ह्याच्यातलं पण तेल बाकी आहे, शिल्लक आहे, बाकी पडायचं अजून आत्ताच ठेवलं दहा मिनटं अगोदर, तरी इतकं तेल डब्यात पडलं, अजून भरपूर तेल पडल ह्याच्यातून पण. असं पूर्ण तेल काढून घ्यायचं. जवळजवळ तीन ते चार घंटे तेल निथळायला लागतात. तीन चार घंट्यानंतर पूर्ण तेल त्याचं निघून जातं. असे छान जाळीदार अनारसे एकसारख्या कलरचे पाहिजे असले ना तर फक्त मध्यम गॅस ठेवायचा, गॅस छोटाही करायचा नाही, मोठाही करायचा नाही, मध्यम गॅसवरच अनारसे तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत तळल्या जातील.
तर मंडळी, अनारसे कसे करायचे तर असे करायचे.